नमस्कार, मी dilip kharat शिर्डी इथून दैनिक पुण्यनगरी या वृत्तपत्रासाठी गेली 10-15 वर्षापासून काम करतोय. सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 शिर्डी मतदारसंघासाठी एक वैशिष्ट्यपूर्ण व एक नवा संदेश देणारी ठरली. वास्तविक जर बघितलं तर यापूर्वी शिर्डी मतदारसंघाने अगदी लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय नेतृत्व असलेल्या नेत्यांनासुद्धा पराभवाची धूळ दिलेली आहे. त्याचप्रमाणे चमत्कार म्हणा किंवा एक नवीन ट्रेंड म्हणा, अगदी 17 दिवसात खासदार पण बनवलेले आहे. या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर मात्र यावेळी ही निवडणूक अत्यंत वेगळी, चुरशीची ठरली आहे. सुरुवातीला फक्त शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी असलेली ही लढत वंचितच्या एंट्रीने एक चुरशीची अधिक बनली. खरं तर बघितलं तर या निवडणुकीचं वैशिष्ट्य जर म्हटलं तर अनुसूचित जाती संवर्गासाठी राखीव असलेला हा मतदारसंघ, या मतदारसंघात ही शेवटची निवडणूक आहे. त्यामुळं सर्वच उमेदवारांना आणि सर्वांच्याच दृष्टीने ही अत्यंत प्रतिष्ठेची वाटत होती. या लोकसभा मतदारसंघाचं खऱ्या अर्थाने जर वैशिष्ट्य बघितलं तर ही राखीव जागेसाठी जरी निवडणूक असली तर मात्र इथलं निर्णायक आणि निकालाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असलेलं मतदान हे अनुसूचित जाती संवर्ग वगळता इतर जातींच्या मतदानावर अवलंबून असते. त्याचप्रमाणे या मतदारसंघात सहकार तसेच शिक्षण सम्राटांबरोबरच प्रस्थापित नेते आहेत. या प्रस्थापित नेत्यांवर या निवडणुकीचं भवितव्य अवलंबून असतं. या निवडणुकीच्या दृष्टीने जर बघितलं तर प्रस्थापित नेत्यांवर भविष्य अवलंबून असण्याचं कारणच असं आहे की आजी माजी आमदार या ठिकाणी असलेले यांच्याकडे एक हक्काची वोट बँक आहे आणि ती हक्काची वोट बँक कुठल्या उमेदवाराकडे झुकते त्या उमेदवाराचा विजय होत असतो. निवडणुकीतलं वैशिष्ट्य जर म्हणाल यावेळी तर पूर्वी 3 वेळा इथे शिवसेनेचाच खासदार झालेला आहे. शिवसेनेलाच या ठिकाणी मतदारांनी कौल दिलेला आहे. मात्र यावेळीची परिस्थिती जरा वेगळी आहे. शिवसेनेच्या फुटीनंतर शिवसेनेत 2 गट पडले आणि हे 2 गट खऱ्या अर्थाने एकास एक लढतीसाठी तयार होते, एकमेकासमोर ठाकले होते. मात्र काँग्रेसच्या उमेदवारीच्या प्रतीक्षेत असलेल्या उत्कर्षाताई रुपवते यांना तिकडून उमेदवारीचे संकेत न मिळाल्याने त्यांनी ऐनवेळी वंचितमध्ये प्रवेश करून उत्कर्षाताईंनी येथे उमेदवारी मिळवली आणि ही लढत 20 उमेदवारांपैकी खऱ्या अर्थाने प्रामुख्याने या 3च उमेदवारांमध्ये अत्यंत चुरशीची झाली.
यात प्रमुख वैशिष्ट्य जर म्हटलं तर विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे हे महायुतीचे उमेदवार होते. माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. या दोनही उमेदवारांकडे आजी माजी आमदारांचं पाठबळ होतं. तसं वंचितकडे कुठलंही पाठबळ नव्हतं. परंतु असं जरी असलं तर प्रस्थापित नेत्यांचं ऐकण्याच्या मनस्थितीत जनता होती असं चित्र दिसत नाही. कारण या ठिकाणी गेले 3 वर्षापासून एक सुप्तावस्थेत एक ट्रेंड आहे की साहेब प्रस्थापित नेत्यांना मतदार सांगतात, साहेब विधानसभेला आम्ही तुमच्यासाठी परिपूर्ण आणि 100% सोबत आहोत, मात्र लोकसभेला आम्हाला आमच्या मनाप्रमाणे आणि आमच्या मताने मतदान करावं लागेल. हा ट्रेंड असल्याने तसेच दुसरी एक यातली मेक अशी आहे की प्रत्येक आजी माजी आमदाराला तसेच विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्यांना असं वाटतंय का हे आघाडी आणि युतीचे उमेदवार आहेत. जर भविष्यात विधानसभेच्या होणाऱ्या निवडणुका युती आणि आघाडी धर्म पाळून जर झाल्या नाहीत तर आपल्याला स्वतंत्र उभं राहावं लागेल आणि त्यावेळी आपल्या पक्षाचं चिन्ह किंवा आपण ज्या चिन्हावर उभे आहोत ते चिन्ह पोहोचवण्यासाठी आपल्याला कुठलीही अडचण नको किंवा आपलं चिन्ह पुसायला नको त्या काळी. म्हणून ज्याने त्याने या निवडणुकीत काम करताना एक सावधगिरीची भूमिका बजावलेली आहे. अपवाद वगळता कुठल्याही नेत्याने असे सक्तीचे आदेश किंवा कार्यकर्त्यांना सांगण्याचं एक प्रकारे अप्रत्यक्षरित्या टाळाटाळ केलेली आहे. कार्यकर्ते त्यांनी बूथ प्रमुख म्हणून दिले असतील, पोलिंग एजंट म्हणून दिले असतील, या निवडणूक प्रक्रियेत फिरवण्यासाठी दिले असतील, मात्र मतदान करताना कार्यकर्त्यांनी कुणाला करावं, का करावं, कशासाठी करावं यावर मौन बाळगलेलं होतं. त्यामुळं एक प्रकारे मतदारांना त्यांच्या मताप्रमाणे हक्क बजावण्याचं परिपूर्ण स्वातंत्र्य या काळात दिसलं आहे. त्यामुळंच ही निवडणूक एकीकडे मतदारांच्या हातात होती आणि दुसरीकडे नेते स्वतःच्या हातात असल्याचं दाखवत होतं. हा मात्र विरोधाभास होता. त्यामुळे आपण जर बघितलं तर निवडणूक ही खऱ्या अर्थाने 2-3 मुद्द्यांवर गाजली. त्यातले महत्त्वाचे मुद्दे म्हणजे जो होता विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांच्याबाबत मतदारसंघात संपर्क नाही अथवा भेटत नाही हा मुद्दा होता. त्याचप्रमाणे वाकचौऱ्यांच्या बाबतीत फिजिकल फिटनेसचा मुद्दा चर्चेला जात होता. या दोन मुद्दे प्रमुख व्यक्तिगत दोघांचे जरी असले, मात्र आज मार्केटिंगचा जमाना आहे. आज प्रत्येक गोष्टीचं मार्केटिंग होणं गरजेचं आहे. खासदार सदाशिवराव लोखंडेंनी कोट्यावधींची कामे केली असतील अथवा वेगवेगळे उपक्रम राबवले असतील, मात्र राजकीयदृष्ट्या ते त्या विकास कामांचं अथवा आणलेल्या निधीचं मार्केटिंग करण्यात कमी पडले. तर भाऊसाहेब वाकचौरे यांनी आपण ज्यावेळी खासदार होतो त्यावेळी केलेल्या कामांचं, अर्थात ठिकठिकाणी बांधलेल्या सभामंडपांचं पुन्हा एकदा मार्केटिंग केलं आणि त्याचबरोबर इतरही कामांचा त्यांनी गाजावाजा केला. त्यामुळं यांच्या संदर्भात, दोघांच्या संदर्भात तुलनात्मक विचार होत होता. हे जरी असलं तरी निवडणूक इथली कधी नव्हे एवढी चुरशीची बनली. मागे कधीही या निवडणुकीसाठी राज्यस्तरावरील अथवा देशपातळीवरील चांगली मंत्री महोदय, नेते, राजकारणातले स्टार प्रचारक येत नव्हते. मात्र शिर्डी लोकसभेसाठी या निवडणुकीचं वैशिष्ट्य जर बघितलं तर स्वतः मग मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे तळ ठोकून होते. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंच्या सभा झाल्यात, आदित्य ठाकरेंच्या सभा झाल्या, मोठमोठ्या स्टार प्रचारकांच्या सभा झाल्या. ती घेण्याची गरज का पडली हा एक राजकीयदृष्ट्या संशोधनाचा प्रश्न होता. कारण आता दोन्ही शिवसेनेची इथं प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे आणि आपलाच खासदार इथे व्हावा. शिर्डी हे साईबाबांचा तीर्थक्षेत्र आहे, जागतिक स्तरावर त्याचं खूप महत्त्व आहे. त्या दृष्टीने इथं आपला खासदार होऊन आपण एक आपलं वेगळं अस्तित्व पुन्हा एकदा सिद्ध करावं, ही जागा शिवसेनेचीच आहे, या दृष्टीने आपण काम करावं असं म्हटलं जातं. वास्तविक पाहता जर बघितलं तर या निवडणुकीचं अजून एक वैशिष्ट्य असं ठरलं की महायुतीची जबाबदारी होती इथल्या उमेदवाराला निवडून आणण्याची, ती महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe patil यांना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. परंतु एकाच वेळी दोन्ही निवडणुका आल्या तरीसुद्धा महसूल मंत्र्यांना ती जबाबदारी पेलावी लागली. त्यांनीसुद्धा इथे प्रयत्न केलेत. शेवटी जर बघितलं तर उत्कर्षाच्या एंट्रीने इथे जी काय लाट होती दोघांची, ती लाट कमी झाली. आणि वास्तविक पाहता लोकांमध्ये नवीनसुद्धा एक ट्रेंड आला होता की आजी माजी खासदारांच्या संदर्भात असलेली अँटी इन्कम्पन्सी अर्थात नकारात्मक मतांची बेरीज, नकारात्मक मतं ही बहुतांशी वंचितच्या पारड्यात पडल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचप्रमाणे जर बघितलं तर यापूर्वी तसं जर म्हटलं तर काँग्रेसची वोट बँक असणारा मुस्लिम समाज बांधव यावेळी शिवसेनेकडे झुकलेला दिसला. एकंदरीत जर बघितलं तर उबाठाच्या शिवसेनेकडे झुकल्याचं सकृत दर्शनी येथे दिसून येत आहे. त्याचबरोबर जी अनुसूचित जातीची मतं आहे त्याचंसुद्धा इथे विभाजन झालेलं आहे आणि या विभाजनामुळे जर बघितलं तर ही निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. राहिला प्रश्न राज्यात सध्या जर बघितलं तर नाराजी या तत्वावर निवडणूक झाली. कारण जर बघितलं तर शेतकरी शेतीमालाला भाव नाही, दुधाचा भाव, कांद्याचा भाव या प्रश्नी नाराज होते. काही आरक्षणाच्या मुद्द्यावर काही बांधव नाराज होते, काही संविधानाच्या मुद्द्यावर नाराज होते, काही जातीय समीकरणावर नाराज असतील. मात्र ही नाराजी कशी असली तरी कुठल्या नेत्याने कुठल्या त्या त्या नाराज गटाची नाराजी कशी दूर केली यावर मतांचा प्रभाव पडणार आहे. तसं जर बघितलं तर मराठा समाज बांधव आरक्षणाच्या मुद्द्यावर नाराज होते. त्याचप्रमाणे मुस्लिम बांधवही काही प्रमाणात नाराज होते त्यांच्या वेगळ्या भूमिकेवर. धनगर समाज बांधव नाराज होते, मागासवर्गीय बांधव नाराज होते. जातीय समीकरणाचा जर विचार केला तर या सर्व बाबतीत नाराजी दिसून आली. मात्र ती नाराजी जरी असली तरी शिर्डी लोकसभा मतदारसंघात एक नवीन ट्रेंड आहे आणि तो पूर्वापार चालत आलेला आहे का जो तो विधानसभा कार्यक्षेत्र आहे त्या विधानसभा कार्यक्षेत्रातील विद्यमान आमदार असतील, प्रस्थापित नेते असतील, ते नेतेच म्हणजे त्या मतदारांचा पक्ष आहे. ही बहुतांशी ठिकाणची वस्तुस्थिती व परिस्थिती आहे. त्याच्यामुळं त्या पक्षासमोर अर्थात त्या नेत्यांसमोर आपली नाराजी दूर होते. तिथं राष्ट्रीय मुद्दे असतील किंवा राज्यस्तरावरती मुद्दे असतील, हे मुद्दे मागे पडतात. हे सर्व जर एकंदरीत आपण घेतलं तर शिर्डी लोकसभेची निवडणूक यावेळी अत्यंत चर्चेची, चुरशीची ठरली असून अगदी निवडणूक कोण येईल हे सांगणं भल्या भल्यांना कठीण जात आहे. त्याच्यामुळंच निवडणुकीचा निकाल येईपर्यंत चर्चा आणि निवडणुकींबाबत अंदाज वेगवेगळे वर्तवले जातील, मात्र सत्य काय आहे ते 4 जूनलाच आपल्याला दिसून येईल, हेच या निमित्ताने सांगावंसं वाटतंय.